नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा मे महिना लागलेला आहे आणि अशा वेळी आपल्या काही शेतकरी जी तरकारीमध्ये कोथिंबीरचं उत्पादन काही शेतकरी घेत असतात आणि ही वाढतं ऊन याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचं धन देखील उगवत नाही आणि हाच खरा कोथिंबीर महाग जाण्याचा टाईम असतो, कारण अखेरला जवळजवळ बरेचसे शेतकऱ्यांचं पाणी देखील कमी झालेलं असतं आणि दुसरं म्हणजे उन्हामुळे ह्या टेम्परेचरमुळे आपली कोथिंबीर पीक उगवत देखील नाही आणि दुसरं म्हणजे त्याची वाढ देखील होत नाही. शेतकरी मित्रांनो, मग कोथिंबीर ही चांगली उगवण्यासाठी व पालेदार येण्यासाठी त्याची डुबणी देखील कसं होणं गरजेचं आहे, त्याला पाणी कसं द्यावं याच्यावरती आज आपला काय हा व्हिडिओ आहे. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, आपण कोथिंबीरचं उत्पादन घेत असताना बरेचसे शेतकरी बेडवर कोथिंबीर डोबतात. बेडवर कोथिंबीर डोबलेली चांगली येते, पण त्याची डोबणी करताना उन्हाळ्यामध्ये इतर वातावरणामध्ये म्हणजे थंडीच्या दिवसात पाठीमागं म्हणून पावसाळ्यामध्ये ह्याची डोबणी करत असताना बेडवरती डोबणी केली की अति चांगल्या प्रकारे कोथिंबीर उगवली जाते. पण उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर बेडवरती देखील तुम्ही समजा ठिबकवरती टाकलं बेडवरती आणि बेड संपूर्ण भिजवून घेतला आणि कोथिंबीर डोबली, शेतकरी मित्रांनो काही वेळेस आपली कोथिंबीर उगवली जात नाही. याचं कारण काय आहे ते आता आपण नक्की पाहू. काय होतं, ज्यावेळेस आपण बेड संपूर्ण भिजवतो आणि आपण धन डोबायला लागतो, अशा वेळी बेडमध्ये ज्यावेळेस पाणी देतो त्यावेळेस आतमध्ये बेडच्या गरम वाफ असते, कारण ऊन असतं जास्त आणि ह्या उन्हामुळे आतमध्ये गरम वाफ राहते. पाणी जरी दिलं आपण तरी ही गरमच वाफ राहते आणि त्याच्यामुळे आपलं धन उगवलं जात नाही. पण आज तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पहा की कशा पद्धतीने या शेतकऱ्यांनी अगोदर ही आपला जो पाईप असतो त्या पाईपला होलं पाडलेले आहेत बारीक बारीक आणि त्याच्यातून रेन पाईप म्हणून आपण काही वेळेस रेन पाईप देखील बरेच शेतकऱ्यांकडे असतो, पण आपण ड्रिपला देखील पेप्सी ड्रिप आणू शकतो आणि त्याला देखील आपण होलं जर पाडून संपूर्ण असं तुषार पद्धतीने जर आपला बेड भिजला आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की जे आजूबाजूचं जे रान आहे आपलं ह्याची देखील हीट कमी होत असते. आणि दुसरं म्हणजे संपूर्ण बेड तुषारने भिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर डोबायची आणि नंतर लगेच आपण अजून वरनं पाणी द्यायचं. याचं कारण का, याच्यामुळे आपली हीट देखील जमिनीतली कमी होती आणि त्याच्यामुळे आपली कोथिंबीर चांगल्या प्रकारे उगवली जाते. जर जमिनीतली हीट नाही कमी झाली, आपण ड्रीपवरनं जर पाणी दिलं तर ड्रीप काय करतं की तेवढ्या पुरतंच रान भिजवतं आणि त्याच्यामुळे आपल्या बेडमध्ये हीट तयार होते आणि आतमध्ये गरमाईमुळे आपल्या धन देखील उगवत नाहीत. तर आपण ज्या शेतकऱ्यांकडं कोथिंबीर डोबायची आहे आता सध्या, त्या शेतकऱ्यांनी कोथिंबीर डोबताना तुम्ही पेप्सी ड्रीप आणा, त्याला होलं पाडा आणि संपूर्ण त्याला होलं पाडून अगोदर बेड भिजवा आणि बेड भिजवल्यानंतर लगेच त्याला त्याच्यामध्ये धन डोबा आणि नंतर अजून असंच पाणी द्या. आणि जरी कोथिंबीर उद्या उगून आली तरी देखील अशाच प्रकारे पाणी द्या. याच्यामुळे जी साईडच्या झळ्या असतात त्या झळ्या देखील आपल्या कोथिंबीर पिकाला लागत नाहीत, त्याच्यामुळे कोथिंबीर देखील चांगली येणार आहे. अशा पद्धतीने कोथिंबीरीचं नियोजन आपण जर केलं तर नक्की ह्या कडक उन्हाळ्यामध्ये देखील आपण कोथिंबीर आणू शकतो आणि सध्या ह्या वातावरणामुळे उन्हामुळे कोथिंबीरला मार्केट देखील चांगलं मिळू शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.